तरी मुलानी चिलीम भरली, तरी ती शिलकावया जवळी, विषय होता कोणा जवळी, तव स्वामी काय म्हणती.
कारण की ज्यावेळेस गजानन महाराजाला चिलीम भरून दिली महाराज, आणि भरून दिल्याच्या नंतर कारण की तिला पेटवण्याकरता कोणाकडे असतं, कारण की इस्तव नव्हता. कारण की पूर्वीच्या काळामध्ये ते बटवा असायचा, चकमक असायची, काडीच्या डब्या नव्हत्या. नंतर असतं कारण की सर्व आपल्याला प्राप्त व्हायलेले आणि कोणाकडे काहीच नव्हतं. चिलीम तेवढ्यामध्ये हातामध्ये घातलेली, आजूबाजूला बघू लागले, पण इस्तव नव्हता चिलीम पेटवायला. मग काय घडलं महाराज?
जा पोरांनो तुम्ही गावात, जानकी रामाचे दुकानात, तो सोनार त्याचे दुकानात, नक्की विस्तव मिळणार.
तेवढ्यामध्ये गजानन महाराजांनी सांगितले की स्तर पोरो जवळच असतं त्या ठिकाणी जानकीना राम सोनार आहे आणि त्याच्या दुकानामध्ये जा, निश्चित असणार, कारण की त्यांच्याकडे इस्तव असतो, कारण की सोनाराच्या भट्टीमध्ये इस्तव असतोच. याच्याकरता तुम्ही तिथून घेऊन या, असं तेवढ्यामध्ये त्या मुलाला आज्ञा केलेली आहे.
मुले धावत पळत आली, जानकी रामा म्हणू लागली, महाराजा म्हणी इच्छा झाली पहा चिलीम ओढण्याची.
तेवढ्यामध्ये तो जानकीराम सोनार होता, त्यांना म्हणलं महाराज, कारण की आमच्या महाराजाला चिलीम ओढण्याची इच्छा झालेली, तलप आलेली आणि याच्याकरता इस्तव द्या, त्यांना चिलम पेटवायची, अशी तेवढ्यामध्ये त्या मुलांनी मागणी घातली. आणि मागणी घातल्याच्या नंतर त्या ठिकाणी जानकीराम तो काय बोलू लागला मुलीला?
ती चिलीम पेटविण्यासाठी विस्तव दे आम्हा प्रती.
वा.
महाराजाची आहे विनंती म्हणून आलो तुम्हाकडे.
कारण की तर तेवढ्यामध्ये जानकीराम दादा, अहो महाराजाला चिलीम ओढायची, चिलीम भरलेली आणि ओढण्याची इच्छा झाली, याच्याकरता इस्तव नाही म्हणून तुमच्याकडे मागण्याकरता आलो. आणि तुम्ही काय करा, आम्हाला इस्तव त्यावेळेस चिलम पेटवण्याकरता आमच्या महाराजाला तुम्ही इस्तव द्या, असं तेवढ्यामध्ये त्या जानकी रामाकडे मागणी घातलेली आहे.
परी जानकी राम सोनार काय, बोलला देत नकार.
वा.
तुमचा महाराज आहे ना थोर, मग का करीतो याचना?
अरे एवढ्यामध्ये स्तर तो जानकीराम सोनार बोलू लागला त्या मुलाला. अरे एवढ्या स्तर कारण की तो असताना चमत्कार करणारा महाराज फार मोठा आहे आणि एवढा असून आमच्याकडे इस्तो मागण्याकरता कशाला आले? त्यांना असताना कारण की त्याने पेटवाय पाहिजे, ओढाय पाहिजे चिलीम त्या मुलाला. तेवढ्यामध्ये तो जानकीराम सोनार बोलू लागलेला आहे.
तो आहे ना सिद्ध थोर, मग दाव म्हणा चमत्कार. विस्तव नसता चिलमीवर दूर काढून दाखव की.
कारण की तो कसा असताना कारण की सिद्ध आहे, सिद्ध. कारण की सिद्ध पुरुषाची जी लक्षणे आहेत, तर सिद्ध पुरुष असताना कोणाकडे तेवढा जे प्रसंग आल्याच्या नंतर मायबाप हात पसरत नसतो. त्याला सिद्ध कशाला म्हणावं? ज्याच्याकडे सर्व सिद्धीचा साठा आहे आणि म्हणून त्याला सिद्ध पुरुष म्हणतात. आणि याप्रमाणे असताना हा जो असताना आपल्या गावामध्ये जो आलेला असताना गजानन महाराज, तो स्वतःला सिद्ध समजतो आणि सिद्ध असून का कशाकडे असताना या ठिकाणी भीक घालण्याकरता मागण्या, इस्तो मागण्याकरता तुम्हाला पाठवलं, असा त्यावेळेस मुलाला त्या ठिकाणी तो जानकीराम बोलू लागलेला आहे दादा.
मुले म्हणती जानकी रामास, नको नकार देऊ विनंतीस, भाग्य तुझे म्हणून दारास आलो कराया मागणी.
तेवढ्यामध्ये असणारे कारण की म्हणू लागले तर जानकीराम दादा, अहो आमच्या महाराजाची इच्छा झालेली तुमच्याकडे इस्तो नेण्याची आणि तुम्ही नाकार देऊ नका ना. तुम्ही काय द्याने, कारण की इस्तो द्याने फक्त तुमच्या असताना, कारण की भट्टीतला बाकी तर काही धनधान्य तुम्ही देईना, तुम्ही नाकार का देता? महाराजाची इच्छा आहे चिलम ओढण्याची आणि तुम्ही द्या. या प्रकारचं पुन्हा पुन्हा मागू लागले त्यांना.
साधू संताची सेवा करिता पुण्य ते येता हाता, विनंता मान्य करुणी जोडता होना पुण्यपद राशी.
लेकर हुशार होते बरं काय, त्यांना सुद्धा असताना कारण की सुसंस्कृत लेकर होते, संस्कृताने वाढलेले. आणि त्या एवढ्या लेकराला कारण की होऊ लागले तर दान पुण्य साधूचं अंतःकरण ओळखणं देणं त्याच्यामध्ये पुण्य प्राप्त होते. लेकर त्याला सांगू लागले त्या जानकीराम सोनाराला, कारण की जी संताची म्हणजे तुका म्हणे संत सेवा आणि तोच देवा उत्तम. महाराज, संताची सेवा केल्याच्या नंतर देवाला त्या ठिकाणी आवडते, म्हणून जानकीराम दादा, तुम्ही इस्तव द्या त्यांना, असे त्या स्तरी मुलं म्हणू लागलेले तर बोला.
ही भाषा पुण्याई सचयाची, पटेन जानकी रामा पोराची, तो करून विनंती त्याची, काय बोलता झाला.
कारण की ही भाषा असणारी जी पुण्याची भाषा बोलली ती लेकरं, पण महाराज त्या भाषेला टोकर मारला बरं का, ठोकर मारला, कारण की यांना काय कळतंय आणि इस्तव दिल्याच्या नंतर पुण्य प्राप्त होते का? अरे म्हणले जा इथून, असं त्यावेळेस बोलू लागलेले तर बोला.
जानकी राम म्हणे बालकासी, तो कास पुण्यराशी, तो काय देणार आम्हासी, चिलीम बहादर तो वेडा.
अहो असणारे कारण की म्हणू लागले, तो महाराज काय देणार आहे आम्हाला? पुण्य पुण्य म्हणतात, तो चिलीम बहादर आहे, नाही का? चिलीम ओढाव, धूर काढाव, धुरामध्ये आहे तरी काय, नाही का? पूर्वीच्या काळामध्ये वतन असते, वतन बाबा, ते असणारे महात्मे होते सार त्या ठिकाणी त्यांच्या असणारे, कारण की कृती तशी होती. आता जे व्यसन करतात तर वतनामध्ये ज्याप्रमाणे आपण लाकडं घालून तरी ते धुराड्यानं पूर्ण काळं होतंय, याप्रमाणे पूर्ण असणाऱ्या ठिकाणी आपलं सुद्धा शरीर धुराड्यानं काळं होतंय, नाही का? याप्रमाणे तू काय देणार आहे असं तेवढ्यामध्ये बोलू लागलेले तर बोला.
स्वामी आज्ञेचा अनादर करिता, विस्तवास त्या नकार देत, बोल लावित समर्था प्रत, दिले हाकलून पोरांना.
स्वामीच्या आज्ञेचा आदर करायच्या ऐवजी अनादर केला आणि अनादर केल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये समोर जे पोरं मागू लागलेत ना, अरे जा म्हणला, देत नाही तर थांबू नका, असं ज्यावेळेस बोलल्याच्या नंतर बिचारे लेकरं त्यावेळेस त्या सोनाराच्या दारातून असताना ठिकाणी मागे वळू लागलेले तर बोला.
मुले परतली हिरा पुसून, विस्तव नाही मिळाला म्हणून, भरले त्याचे डोळे पाहून, काय करती महाराज.
अहो, कारण की जे मुलं उल्हासयुक्त गेली स्वामीचं काम करण्याकरता, आणि गेल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये त्या सोनाराने पोडून लावल्याच्या नंतर तर निराश झाले, निराश. कारण की हिंसून म्हणजे त्यांना हेंदोडा आलेला आहे आणि परत आले. अहो, डोळ्यामध्ये त्यांच्या पाणी आलेलं आहे. स्वामीला चिलम ओढण्याची इच्छा झालेली आहे. आम्ही हिस्सो मागण्याकरता गेलो, पण असताना कारण की जानकीराम सोनाराने हिस्सो सुद्धा दिला नाही. बघा, प्रेम, साधूची सेवा आणि साधूवर माया. महाराज, अहो ते लेकर असतील, पण लेकर त्याला काय कळतंय, पण त्याच्या स्तरी डोळे डबडबून आले. महाराजांच्या समोर जाऊ लागलेले तर काय विचार करू लागले दादा?
मनी करोनी कसला सा विचार, म्हणती बंकटा काडी चिलमीवर, तू फक्त धरतीवरचे वर, करू गमत जरासी.
एवढ्यामध्ये असणारे कारण की बंकटलाला बोलले का मला एक वही पुन्हा घ्या महाराज, वही पुन्हा तेच घ्या.
मग करुणी कसला सा विचार, म्हणती बंकटा काडी चिलमीवर, तू फक्त धरतीवरच्या वर, करू गमत जरासी.
तेवढ्यामध्ये बंकट लालाला म्हणू लागले तर बंकट लाला, तुम्ही काय करा, कारण की नुसती असणारी जी काडी आहे आणि ती काडी असणारी चिलमीवर वरचे वरी धरा आणि त्यावेळेस झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जगाला त्यावेळेस चमत्कार दाखवू असे त्यावेळेस बोलू लागलेले आहेत.
उभा राहिला आज्ञा ऐकून, चिलमीवर काडी धरून, एका दमात ती पेटवून, दूर काढला क्षणात.
या प्रकारचं महाराज असतरी कारण की नुसती काडी धरली, काडी चिलमीवर, आणि काडी धरल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये त्या चिलमीला दम लावला, दम असंच म्हणतात ना बाबा. ती ज्यावेळेस ओढली, ओढल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये कारण की आपोआप असताना धुपट निघाला, धुपट इस्तुरता म्हणून, कारण की दुसऱ्या का तिसऱ्या कवड्यामध्ये कडव्यामध्ये केलेली लीला अनंत केल्या बंकट सैनाथ, पेटविले अग्नी वाचून शिलमेस. कारण की अग्नी वाचून असताना कारण की तेवढ्यामध्ये गजानन महाराजांनी काय केले, एक लीला चमत्कार त्या बंकटलालाच्या वाड्यामध्ये दाखवला आणि तेवढ्यामध्ये इस्तव नसताना असताना त्या ठिकाणी म्हणू लागले, ती असताना जी चिलीम प्रज्वलित केली आणि त्याच्यामधून बक बक असणार त्यावेळी धुपट निघू लागलेले बोला.
तो चमत्कार पाहुनी टाळ्या पिटल्या पोरांनी, बंकटलाल विस्मित होनी, पाहत राही ती किमया.
हो, अहो आचार्य स्तर करण की आश्चर्य नवलाव झाला, थोर नवलाव झाला, त्या लेकराला आनंद झाला. कारण की म्हणू लागले तर खरोखर बंकटलाला नुसती काडी धरायला लावली, लेकर बघू लागले. पण बघा असणार कारण की ती काडी काही इस्तवाची नव्हती, तरी असणार कारण की म्हणू लागलेले तर अग्नी पेटलेला आहे आणि चिलमीमधून धूर असताना बगबग निघू लागलेले. आश्चर्यचकित झाले, एकूण एकाला म्हणू लागले केवढं नवल झालं हो. कारण की नुसती काडी धरल्याच्या नंतर स्त्री गजानन महाराजांनी चिलम पेटवली, अशी एकूण एकाला बोलू लागले.
बंकटलालेची मनोमनी ओळखले सिद्ध करणी, धन्य धन्य ऐसे म्हणून पाय धरले सानंदे.
बंकटलालाने तर तेवढ्यामध्ये ओळखले, कारण की ही सिद्धाची करणे, कारण की त्या सिद्धाकड सर्व असणाऱ्या सिद्धी प्राप्त असतात म्हणून त्याला सिद्ध म्हणतात. तेवढ्यामध्ये धन्य म्हणून आहेत, कारण की सिद्ध करणे हे एक खेळ असणारा साध्या सुधेचा नाही बरं काय. हा जो चमत्कार असणारा सिद्धाचा आहे आणि धन्य धन्य म्हणलेले तर आणि असणार, कारण की त्यावेळेस गजानन महाराजांचे पाय धरले आणि स्तुती काय गाऊ लागले.
तो चिलमीचा झाला प्रकार, योग्याची योग्यता त्वर, ती कळता त्या चरणावर लोळण घेतली बंकटे.
खरोखर कारण की सिद्धाचा जो प्रकार आहे, सिद्धाची जी सिद्धी आणि याप्रमाणे असणार, कारण की खरोखर हा जो सिद्ध पुरुष आहे आणि असणार, कारण की या सिद्ध पुरुषाच्या चरणी तेवढ्यामध्ये लोटांगण घालावं नाही का. म्हणतात की काय देऊ त्याशी व्हावे उत्तरायण, ठेवता हा पायी जीव थोडा. याप्रमाणे असणारा, कारण की अशा शुद्ध असणाऱ्या ठिकाणी महात्म्याच्या चरणी लोटांगण घातल्याच्या नंतर जीवनाचं कृत कल्याण होईल अशी असणारी या ठिकाणी जी भावना बंकटलालाची झाली आणि गडबडा त्यांच्या चरणावर लोळू लागलेले आहे.
विस्तवाविना चिलिमा पेटली, विस्तवाची गरज नुरली, किमया साधूची कळली वार्ता जाता गावात.
हो, एवढ्यामध्ये असणारे कारण की इस्तव असता, कारण की बगर असणारे कारण की म्हणून लागतोस त्या काडीनं चिलम पेटवली. असं तेवढ्यामध्ये कळाल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये कानोकाने कानोकाने सर्व असणारे कारण की वार्ता पूर्ण त्या शेगाव नगरीमध्ये प्रसरण झाली. असा असा महात्मा आलाय म्हण, असा असं चिलम पेटवली म्हणा, बरेच त्या ठिकाणी महाराजांच्या दर्शनाला येऊ लागलेले आहेत.
तो तिकडे काय झाले जानकी रामास क्रम भोवले, त्याच चिंचवणी नासले, पडल्या आळ्या त्याच्यात.
काय घडले?